Operation successful. Congratulations मामा, तुम्हाला दोन जुळी पोरं झाली ती.
Thank you doctor. थांबा, पेढ घेऊन येतो.
अहो पेढ काय घेऊन येत आहे, आधी पोरं तरी बघा.
बर बर चला बघूया.
आले ले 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 ले, रडू नका, काय होते रडायला?
ही बघा तुमची जुळी पोरं. ए गबसा,
ही काय डॉक्टर, जन्मलेल्या पोरासनी दाढी मिशा?
अरे मग काय शिंग येतील काय, जुनवान पोरं जन्माला आली ती. तीन वर्ष पोटात होती ती, त्यामुळे जास्त वाढ झाल्या पोरांची.
बर बर पेढ घेऊन येतो मी.
आओ थांबा, लय पेढा ना, चांगलं पाच सहा किलो. लय वर्षानं पोरं झाली ती आपल्याला.
बर बर आणतो.
ए तेवढं डिलिव्हरीच बिल देते ना का माझं?
देतो की पोरांच्या दाढ्या केल्यावर, आपलं ती पोरांचं जावळ काढल्यावर.
हा हा.
आईला ह्यासनी जुळी पोरं झाली ती आणि माझ्या लग्नाला दहा वर्ष झाली तरी अजून पोरग नाही. ह्यातलं एक पोरग गायबच करतो.
अहो इथं काय करताय?
अगं पारे बघ की त्यासनी जुळी पोरं झाली ती.
मग काय झालं?
अगं त्यातलं एक नेऊया की आपल्यासाठी.
चल गप घरला, आपल्याला नको दुसऱ्याचं पोरग.
ए गप तू, तू त्या बायला बोलण्यात गुतीव तर मी त्यातलं एक पोरग घेऊन पळून जातो.
अहो नको की.
चल गप, नाही लात घालीन.
बरोबर चला. हो ताई, पोरं किती गोंडस आहेत तुमची. कधी झाली डिलिव्हरी?
एक तास झालं बघा.
अहो हे काय पोराचे दाढी मिशाले त्या?
होय, जरा जुनवाना जन्माला आली ती पोरं, तीन वर्ष पोटात होती ती.
बरं आहे की रेडीमेड जन्माला आले ती.
होय, गाव कुठलं तुमचं मावशी?
सातारच आहे आम्ही.
मावा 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 मावा.
अहो ही काय मावा मागतात का काय?
नाही नाही, मामा मामा म्हणते ती. मगाच्या धरणं मी बसून बसून शिकवलंय तेसनी.
लय लवकर बोलायला लागली ती हो.
होय, जरा जुनवा नाही ती का नाही त्याच्यामुळं.
विमल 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 विमल
विमल गुटखा म्हणतील काय?
नाही अहो, ती माझ्या बहिणीचं नाव आहे का नाही विमल, तीच म्हणते ती विमल. मी मग धरणं शिकवलंय का नाही तेसनी.
फुलचंद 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 फुलचंद.
अहो फुलचंद पान पाहिजे काय यासनी?
नाही नाही, ती मग अशी कुणीतरी इथं बसून फुलचंदचा विषय काढलेला, तीच बोलते ती. लय हुशार आहे ती पोरं, ऐकल तसं बोलते ती.
ओले ले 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 बाळा, ओले ले ले, उगी उगी, ओले ले ले बाळा, ओले ले ले. पोरं लय जागा माहित राव.
अ, मावशी जरा पोरांच्यावर लक्ष ठेवा, मी येते जरा बाहेरनं जाऊन.
बरं बरं या लवकर.
सरका बाजूला. अहो किती उशीर झाला पेढा नाही गेलायसा?
अगं सगळं गाव हिंडलो पण कुठंच पेढ मिळालं नाही तर.
बर राहू द्या, चला वर.
बरोबर.
कोण आहे का बघा आधी. उचला हे पोरग.
ए ही पोरग जरा मांदाड आहे, ही चांगला आहे, ह्याला नेऊया.
बरं बरं चला.
अरे देवा, माझं दुसरं पोरग कुठे गेलं?
वीस वर्षानंतर.
ए वैब्या, जरा बाहेर ये.
काय काय?
ही बकेट मधला एवढा कचरा टाकून ये जा.
बर बर टाकतो.
हा. अरे विशल्या आलो कशा पोराला सोड खाली.
अगं सुटून झालं हातात.
अरे सोड खाली.
अरे विशल्या, कुठे घेऊन निघालायस पोराला? अरे सोड त्याला. अरे विशल्या माकडा, त्या पोराला का उघडे टाकलंस?
I I I I I
चल घरला माकडा.
होय हा आ अरे ओय काय आ आ आय गई
लागलं.
माकडा दिसेना मी तुला.
तूच वाढत आणलंस की मला, त्यामुळे तुटलो डांबाला.
अरे वैब्या कुठं बोंबलं थिंडतयस? कचरा टाकाय गेलो होतो. बर बर.
विशल्या लाकूड मोडते का बक्की बायानं?
आणि इकडे मोडतो.
मंगे वाचू मला, मेलो मी.
हे वैब्या सोड बापाला, काय करतोयस?
अगं आई, अचानक मला असं काय झालं काय माहित, काहीच कळण झालंय.
बाळा जा तू घरात जा.
हा
मंगे आपलं पोरग खुळं झालंय काय? असं का करतय?
अहो खुळं नाही झालेलं, आपलं ती दवाखान्यातनं कुणीतरी दुसरं पोरग चोरून नेलं बघा. ती पोरग जसं करते तसं वैब्या करतोय बघा.
अरे देवा, ह्यो इकडं करतोय तसं ती पोरग तिकडं करत असेल काय?
वय करत असेल, जुळी आहे ती, त्यामुळे तसं होतंय.
वैब्या
काय बाप्पा?
अरे सुकाळीच्या इकडं जात इकडं कुठं येतयस?
बर काय काम आहे बोला.
ती गाडी घे आणि तांदळाच पोत घेऊन ये जा.
बर बर आणतो आणतो.
अरे माकडा, गाडी करतो माझी, उतार खाली माझ्या अंगावनं तुझ्या तर.
आ पप्पा मार लागतंय, आ पप्पा मार लागतंय, पप्पा मार लागा लागतंय, अ पप्पा मार लागा लागतंय.
अरे मी कुठं मारतोय तुला?
अहो इकडे या, आपलं ती जुळं पोरग आहे का नाही, त्याचा बाप त्याला तिकडे मारत असेल म्हणून ह्यो असा इथं करतोय.
ती नव, ती तिकडं पोरग जी बोलतोय ती ह्यो बोलायला लागला काय?
होय, आधी नुसता तो करल तसा ह्यो करत होता, पण आता तो जी बोलल तो आता बोलाय पण लागलाय. सगळंच अवघड झालंय बघा.
विशल्या इकडे ये.
काय रे?
सोन्याच्या दुकानातून एवढा वीस रुपयाचा मावा घेऊन ये की.
बरं बरं चालतंय.
ओ मामा
बोल काय पाहिजे?
मावा द्या.
मावा द्या.
मावा नाही मिळत ते.
मावा ना काय मला तांदूळ द्या एक पोत.
मावा नको, तांदूळ दे एक पोत.
बुरट्या तांदूळ नाही मिळत तिथं.
तांदूळ नको आहे, मावा द्या मावा.
तांदूळ नको, मावा द्या मावा.
सुकाळीच्या किती वेळा सांगितलं मावा मिळत नाही ते.
ठीक आहे मावा. अहो मला तांदूळ पाहिजे, मावा नको आई.
ए मला तांदूळ पाहिजे, मावा नको आहे.
कुत्र्या चल वाटेल लाग.
आईला माझ्या तोंडात नाही कसली पण वाक्य कशी यायला लागली ती. काय झाले मला?
आईला आईनं तांदूळ आणायला सांगितलेलं आणि मी दुकानदाराला मावा कसं काय मागितला? काय झालंय मला काय कळना.
आईला कसलं भारी मॉडेल.
आईला कसलं भारी आहे मॉडेल.
बोरट्या, तुझ्या आजीच्या वयाच्या आहे म्हातारी आणि असलं बोलतोस बी.
अहो दादा, चुकून तोंडात गेलं, चुकून तोंडात गेलं.
कुत्रे शिट्टी का मारतोय?
सॉरी सॉरी आजी.
सॉरी सॉरी आजी. आईला ही काय बोललो मी, जाऊ तिकडे.
तुला नेहला जाळायला डोळा मारतोय.
आई ग, आई ग, आईला काय लागलं मला? जाऊ दे, जवळ जाऊन तिला प्रपोज करतो. ए ऐक ना.
काय रे वाड्या?
मला तू आवडतेस. I love you जाने मन.
I love you जाने मन.
कुत्रे, तुला नेहला जाळायला मला I love म्हणतोशी.
मला पण तू खूप आवडतोस.
माकडा चालले घेत ना.
सॉरी सॉरी आजी, जातो मी.
सॉरी सॉरी आजी, जातो मी.
आजी, ए माकडा, तुला आजी वाटते मी? चल निघ ना, निघ.
आईला काय झालंय मला? डॉक्टरला दाखवलं पाहिजे. नमस्कार डॉक्टर.
बोला, काय होतंय?
डॉक्टर, मला लहानपणापासून एक प्रॉब्लेम आहे.
अरे उडगीचा, काय केलं ती?
असंच होतंय बघा डॉक्टर, मी कवा काय करतोय मलाच कळत नाही.
बरं ती जाऊ दे, तोंडावर चूळ का भरली सांग.
डॉक्टर, अहो माझा माझ्या शरीरावर ताबा राहण्यात झालाय. मी काय न करताच माझ्यातलं काय बी विचित्र होतंय बघा.
बर बर, एक इंजेक्शन देतो, येतंय कमी. फिर तिकडं या.
बुरट्या, काय टोचलंस मला?
नाही काय टोचलेलं मी.
बुरट्या, सुई टोचल्यास तू माझ्या ढुंगणात.
अरे मी नाही काय टोचलेलं.
तू सुई टोचल्यास माकडा.
होय, मीच टोचल्या.
खरं सांग, तू टोचलेस का नाही?
ए वैब्या, काय झालंय?
अगं आहे ना, माझ्या ढुंगणात सुई टोचल्या.
अहो काकी, मी नाही काय केलेलं, ह्याच्यावरच वरडायला लागलाय.
ए बाळा, तुझा घरला
जा. कुठे याला पण टोच नाही. थांब, सुटकायचं, थांब थांब
I I I, तोंड धुतो आणि परवा दिवशी जी पोरगी बघितली तिला लग्नासाठी विचारतो. ब्रश करतो वाय जरा.
ए वैब्या माकडा, काय करतेस? संडासाच्या प्रश्न दात घासतेस वी?
अगं आहे, झोपत काय कळलं नाही मला.
जा बाईला, उठ घरात, आंघोळ कर जा.
बर बर करतो.
वैब्या, ही धर साखर, देवाचा प्रसाद आहे. अरे माकडा, तोंडाला का लावली साखर?
अगं आई, आपल्या मनात तोंडावा असा हात फिरला, मला काहीच कळलं नाही.
अ, हा हा, बर बर, जा जा, तुझं काम बघ. त्या जुळ्या पोरामुळे होतंय सगळं. काय करावं काय कळनाच झालं या.
इधर चला मैं उधर चला,
इधर चला मैं उधर चला,
जाने कहा मैं किधर चला,
जाने कहा मैं किधर चला.
तुझ्या तर आता उंडकी थांब.
ए, नका मामा, आ,
आईला तीच आहे वाटतं, शिट्टी वाजवून थांबवतो.
हा आईला मी शिट्टी का मारली?
ए जाने मन इकडे ये ना.
ए जाने मन इकडे ये ना.
काय?
ए, जा तिकडे.
ए जा तिकडे.
अरे मग कशाला बोलवलंस मला?
अगं थांब.
अगं थांब.
बोल काय? मला तू लय आवडतेस.
मला तू लय आवडतेस.
आय्या खरंच माझ्याशी लग्न करशील?
हो करीन ना तुझ्याशी लग्न. काय पारुशे जा तिकडे, मला नाही लग्न करायचं.
काय पारुशे जा तिकडे, मला नाही तुझ्यावर लग्न करायचं.
ए भगुल्या तोंडाच्या, मला पण नाही लग्न करायचं तुझ्याशी, जाते मी.
अगं थांब ना.
बोल काय?
मला माफ कर, मी कसं काही बोललो मला काय माहित, पण खरंच I love you जाने मन.
I love you जाने मन.
चल आमच्या घरी नेतो तुला.
चल आमच्या घरी नेतो तुला.
वैभ्या थांब, ही काळं जांभळ घेऊन कुठे निघालायस?
ए सोड मला माकडीने, जा तुझ्या घरला.
सोड मला माकडीने, जा तुझ्या घरला.
अरे कुत्र्या, तुला घातला डबऱ्या, तुला मला इन्सल्ट करतोय, सोडणारच नाही तुला. परत हेच तुला दाखवते.
फुकणीच्या मगाच्यानं मला खुळी केलीस आणि आता पळून निघालायस.
ए, सोड.
आईच्या गावात काय झालंय मला? का मधनं जसा बोलतोय मी?
अरे विशल्या पोरा काय झालं? का डोकं हाणून घेतोयस?
पप्पा बसा इथं. हो मला काय झालंय कळण्यात आलंय, मी मधनच विचित्रच बोलतोय, अंगात भूत शिरल्यागत.
पोरा चल, आपल्या गावात एक बाबा आहे, तो भूत काढतोय.
काय नाव त्या बाबाच?
शिंबूड गट्टी बाबा.
बरोबर चला.
चल चल.
शिंबुडगट्टी बाबा. शिमुडगट्टी बाबा की जय, शिमुडगट्टी बाबा की जय. ओ बाबा तुमच्याकडे समस्या घेऊन आलोय आम्ही.
मला वाटलं मला मारायला आलाय.
बाबा बाबा मला भूताने झपटले.
बोला काय समस्या आहे? दिसतंय मला भूतानं धरलंय तुला.
वैब्या तंबाखू खातेस काय?
गब्बुरट्या
गब्बुरट्या
बुरट्या मला का मारलेस? तुझ्या तर बाबा ह्यानं नाही मारलं, ह्याच्यातल्या भूतानं मारलं.
होय होय.
बोल भूता काय पाहिजे तुला?
दे बघू जरा तंबाखू.
दे बघू जरा तंबाखू.
बघा भूताला बोलतं केलं मी. ही जरा तंबाखूची पुडी.
माकडा नको मला मज्जा केली.
माकडा नको मला मज्जा केली.
बुरट्या तुझ्या तर आता
बाबा ह्याच्यातलं भूत मारतंय तुम्हाला, तुम्ही ह्याला का मारताय?
बर मी सांगतो ते मंत्र म्हण.
सांगा.
अली बली खली तोड दे दुश्मन की नली.
तोड दे दुश्मन की नली. या
अरे माझी नव दुश्मन की नली तोड म्हटले तुला मी.
आईच्या गावात जोरात आलंय.
आईच्या गावात जोरात आलंय.
अरे ही काय करतोयस तू?
दिसना मी संडासला बसलो या. झालं एकदाच.
छी छी छी, चड्डीत केलंस काय?
होय.
रॅक थू, जातो मी.
ओय बाबा थांबा, काहीतरी उपाय सांगा.
ही घ्या अंगाराची पुडी आणि रोज सकाळी कपाळाला लाव.
ओके.
वैब्या डोक्याची मालिश कर जरा.
हा हा
कर कर भारी वाटतंय.
अरे ह्यो तर नकली बाबा.
मंगे वाचू मला, मंगे वाचू मला.
ए वैब्या, सोड बापाला.
माकडाने जीव घातला असता माझा.
ए वैब्या, घरात जा तू. अहो, आपण वैब्याला देवाकडे घेऊन जाऊया, काय फरक पडला तर पडला.
बर बर.
ए वैब्या,
काय काय?
चल कराडला जायचंय देवाला आपल्याला.
बर बर चालतंय, चला.
हा चला.
अहो, त्या बाबाकडे विश्ल्याला घेऊन गेला होतासा, पण त्या बाबाच नकली निघाला. आता काय करायचं?
बघू, करू काहीतरी उपाय, फरक पडेल विश्ल्याला.
अहो, इथं लपून बसा.
काय झालं पारे?
अहो, ज्यांचं पोरगा आपण पळून आणले ना, ती दोघं यायला लागले ती.
मग थांब, इथं लपून थांबूया.
अहो थांबा, आपलं ती दुसरं पोरग पळून नेलेलं ती दोघं आणि आपलं पोरग आता दिसलं मला.
कुठं आहे?
हाय ती तिथे लपून बसली ती.
मग आता काय करायचं सांग?
थांबा सांगते. वैब्या, भीती बुक्की मार.
काय? का?
मार म्हणून सांगते नव का?
माकडा का मारलेस?
अहो, आपोआप हात गेला, अहो आपोआप हात गेला.
<laughs> अजून एकदा मार.
आईला असं आहे काय? इशल्या, तू इकडे एक बुक्की मार आणि इकडे एक बुक्की मार, आता लगेच.
आई गं, मेले.
<laughs> आता कसं वाटतंय?
मुंडगीच्या तुझ्या तर आता.
अहो, थांबा, थांबा, मारू नका. ए भवानी, आमचं पोरग का पाळवलंस?
अहो, मला पोरं होत नव्हतीत म्हणून मी पळवलं.
काय म्हणजे ह्यो माझा भाऊ आहे? काय म्हणजे ह्यो माझा भाऊ आहे?
होय, तुम्ही दोघं जुळी भावायसा, त्यामुळे तो करतोय ती तू करतोयस.
भावा भावा.
बर, आता आपण भांडायला नको. तुम्हाला तुमचं पोरग पाहिजे असलं तर घेऊन जावा.
अहो, मला आता सवय झाल्या विश्ल्याची, मी नाही देणार त्याला.
बर राहून द्या द्याचं, पण आपण एकमेकांच्याकडे येणं जाणं चालू ठेवूया.
होय, चला आता आमच्या घरला जीवया चांगलं मस्तपैकी. चला चला.
या लांबड्यानं फुकणीच्यानं माझ्या भावाला पळवून नेलेलं काय धावतो त्याला, ह्याच्या डोसक्यात बकेटच घालतो.
फुकणीच्या तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.